मित्रांनो नमस्कार. एकंदरीत जर राजकीय स्थिती पाहिली तर Maharashtra ची स्थिती अतिशय स्थिर आहे. म्हणजे असं नाही की एखादा पक्ष सोडून गेला तर सरकार पडेल, असं काहीच नाही. अगदी सुंदर असा कार्यकाळ या महायुतीचा चालू असतानाच अचानकपणे अजितदादा पवार यांचं दुर्दैवी निधन झालं. एखादा तरुण, चांगलं तरुण नेतृत्व म्हणा किंवा एखादं चांगलं वक्तृत्व असलेला नेता किंवा ज्याची प्रशासनावर खूप पकड आहे अशी नेता, असा नेता सोडून जाणं ही निश्चितपणे Maharashtra ची हानी आहे. मात्र शेवटी आहे की जे आहे ते पचवावं लागतं. त्यामुळे जेव्हा अजितदादा यांचं निधन झालं तेव्हा सर्वसामान्य Maharashtra तील जनतेला असं वाटलं की आपल्यातलाच कोणतरी माणूस आपल्याला सोडून गेलेला आहे. काही काळापुरतं ते वाटलं आणि तेवढं दुःखही झालं. मात्र त्यांचा अंत्यविधी झाला आणि अवघ्या चोवीस तासामध्ये Maharashtra च्या राजकारणात ज्या घडामोडी घडल्या त्याच्यावरनं लोकांना असं वाटायला लागलं की राजकारणावरचा विश्वासच उडला, राजकारणात काही होऊ शकतं. आता एक स्थिती जर तुम्ही महायुतीची बघितली की ठीक आहे, अजित पवार यांचं निधन झालं त्यामुळे त्याची सर्वात मोठी हानी त्या पक्षाला झालेली आहे. मात्र तरी देखील अवघ्या चोवीस तासात सुनेत्रा पवार यांच्या उपमुख्यमंत्रीपदाची घोषणा करणं किंवा त्यांना पुढील वारसदार म्हणून पुढे करणं यामागचा नेमका गेम कोणाचा आणि का? ज्यावेळी तिथे अंत्यविधी झाले त्याच्यानंतर अवघ्या चोवीस तासामध्ये छगन भुजबळ, सुनील तटकरे, Praful Patel आणि Dhananjay Munde ही जी चौकडी आहे ही जाऊन मुख्यमंत्र्यांना भेटली, मुख्यमंत्र्यांबरोबर चर्चा केली आणि त्यानंतर मग हालचाली सुरू झाल्या उपमुख्यमंत्री पदासाठी. सर्वात पहिली गोष्ट अशी आहे की आज सव्वा दोनशे पेक्षा अधिक आमदार हे महायुतीकडे आहे. त्यामुळे जर अजितदादा यांच्या निधनानंतर तेरा दिवस जर राष्ट्रवादीचे नेते थांबले असते किंवा स्वतः फडणवीस थांबले असते तर काही फरक पडला नसता, सरकार गडगडलं नसतं, सरकारला कोणताही धोका नव्हता. मात्र तसं असताना देखील असं काय घडलं पडद्यामागचं किंवा असं काय होतं की या चार चौकडीना म्हणजे या नेत्यांना दरबारात जावं लागलं फडणवीसांच्या आणि त्यांच्याशी चर्चा करून लागलीच अगदी घाईघाईने किंवा लगबगीने म्हणा उपमुख्यमंत्रीपदी सुनेत्रा पवार असतील असं काहीसे संकेत त्यांना द्यावे लागले. यासाठी आपण तीन गोष्टींचा अभ्यास केला तर तो सगळ्यात चांगला आहे. पहिली गोष्ट म्हणजे आजची जर स्थिती अशी आहे की अजित पवार होते तोपर्यंत राष्ट्रवादीवर त्यांची पकड होती, प्रशासनावर त्यांची पकड होती, कार्यकर्ते, नेते, आमदार, खासदार, जे एखादाच खासदार सुनील तटकरे त्यांच्यावर त्यांची पकड होती, त्यामुळे सगळं काही आलबेल चाललं होतं, सगळं व्यवस्थित चाललं होतं. पण आता अजितदादा राहिल्यानंतर साहजिकच राष्ट्रवादी काँग्रेसची जी चावी आहे ती हातात गेली आहे भाजपच्या. किती Praful Patel सांगू दे, किती तटकरे सांगू दे, तरी देखील यापुढची स्थिती अशी असणार की वर्गातले जसे मॉनिटर असतात तसे राष्ट्रवादीचे मॉनिटर म्हणून सुनील तटकरे आणि Praful Patel हे तुम्हाला दिसतील, मात्र प्राध्यापकाची जी भूमिका असेल ती फडणवीसांची अर्थात भाजपची असणार. मग असं काय कारण घडलं की Praful Patel यांना धाव घ्यावी लागली आणि उपमुख्यमंत्रीपदी अगदी घाईघाईने, म्हणजे तेरा दिवस होण्याच्या आधी, सगळ्या विधी पार पाडण्याच्या आधीच मंत्रिमंडळामध्ये शपथविधी व्हावा असं त्यांना का वाटलं, तर त्याची तीन कारणं आहेत. पहिलं सर्वात कारण, भाजपवर आणि खास करून फडणवीसांवर या लोकांचा विश्वास नाही. फडणवीस कधी आमदार फोडू शकतात, फडणवीस कधी दगाफटका करू शकतात असं आजही या लोकांना वाटतं. तसं पाहायला गेलं तर भाजपचे संख्याबळ आहे एकशे बत्तीस, चार पक्षांचा पाठिंबा म्हणजे एकशे छत्तीस. स्वबळावर जर सरकार मजबूतीने आणि स्वबळावर Maharashtra त आणायचं असेल तर त्यांना अवघ्या नऊ आमदारांची गरज आहे. उद्या थोडा पुढे काळ गेल्यानंतर कदाचित फडणवीसांच्या जे काही संपर्कात आमदार आहेत त्यांना घेऊन जर फडणवीसांनी दगाफटका केला तर काय होईल, ही सर्वात मोठी पहिली भीती ही या चौकडीला आहे. त्यामुळे ती रिस्क घ्यायला तयार नाही. दुसरी जी रिस्क फॅक्टर आहे ते हे आहे की Sharad Pawar सुप्रिया सुळे जर सोबत आले तर हाय कमांड म्हणजे सर्वात मोठा जो कमांड आहे पक्षावर तो पवारांचा राहील, त्यानंतर सुप्रिया सुळेंचा राहील. त्यामुळे आपलं महत्त्व कमी होईल पक्षामध्ये याची भीती ही पटेल, तटकरे, मुंडे आणि भुजबळ यांना आहे. त्यातच Sharad Pawar हे असे व्यक्तिमत्व आहे की ते कधीच विसरत नाही की आपल्या विरोधात कोणी काही कट रचला, कोणी दगाफटका केला. त्यामुळे उद्या जर राष्ट्रवादीची डोर पवारांच्या हातात गेली किंवा दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आले तर सगळ्यात सर्वात मोठा फटका हा आपल्याला बसू शकतो, ही भीती देखील Praful Patel आणि सुनील तटकरे यांना आहे. त्यामुळे त्यांनी काय केलं की त्यांनी काही उद्योगपती जे अजितदादांच्या जवळचे आहेत त्यांना सांगून सुनेत्रा पवार यांना उपमुख्यमंत्री पदाचे दावेदार म्हणून पुढे केलं. तिसरी गोष्ट, पक्ष म्हणजे राष्ट्रवादी पक्ष. सध्याची स्थिती अशी आहे, कोण कुठे जाईल, कोण कुठे उडी मारेल कोणालाच माहीत नाही. महत्वाकांक्षा आहे अनेकांची, काहींना मंत्रिपदाची ऑफर दिली, काहींना कोट्यावधीची ऑफर दिली, तर राष्ट्रवादीचे हे आमदार जे आहेत ते कधी भाजपमध्ये जाऊ शकतात, कधी शिंदेसोबत जाऊ शकतात आणि त्याचा सर्वात मोठा फटका हा राष्ट्रवादी म्हणजे अजित पवार गटाला बसू शकतो आणि तो फटका सहन करण्याची तयारी सध्या तरी अजितदादा गेल्यानंतर राष्ट्रवादीमध्ये नाही. त्यामुळे Praful Patel आणि तटकरेंनी असा विचार केला की जर या आमदारांना एकसंध काही काळ बांधायचं असेल, एकत्र ठेवायचं असेल तर पवार घराण्यातीलच एखाद्या व्यक्तीला पुढे करणं गरजेचं आहे आणि म्हणून त्यांनी सुनेत्रा पवार यांना जवळ केलेलं आहे आणि त्यांना उपमुख्यमंत्री होण्यासाठी गळ घातलेली आहे. तसं पाहायला गेलं तर उपमुख्यमंत्री म्हणजे तरबेज पाहिजे राजकारणामध्ये, प्रशासनाचा अनुभव पाहिजे, प्रशासनावर त्यांची पकड पाहिजे. ठीक आहे, सुनेत्रा पवार येतील, हळूहळू शिकतील, त्यांना शिकविणारे सगळे असतील, पण शेवटी कोणीतरी तरबेजा तिथे लागतो. त्या मानाने सुनेत्रा पवार यांना राजकारणाचा काहीही अनुभव नाही. प्रथमच त्या दोन हजार पंचवीस मध्ये निवडणुकीच्या रिंगणात सुप्रिया सुळे यांच्या समोर उतरलेल्या, ते वगळता त्यांना कोणताही अनुभव राजकारणाचा नाही.
मात्र तरी देखील उपमुख्यमंत्री होण्यासाठी त्यांनी होकार दिला, कारण त्यांच्याही डोक्यात हा विचार असेल की मी जर नाही म्हटलं तर दुसऱ्या कोणाकडे तरी ते पद जाईल आणि जे पवार कुटुंबियांचा जो वचक होता अजित पवार गटाचा किंवा अजित पवारांच्या कुटुंबियांचा जो पक्षावर वचक होता, जो दरारा होता, तो कमी होईल याची भीती त्यांना होती. आणि दुसरी भीती, किती नातं जवळचं असलं तरी उद्या जर सुप्रिया सुळेंच्या हातात हा पक्ष गेला किंवा शरद पवारांच्या हातात गेला तर आपलं आणि आपले जे दोन मुलं आहेत जय आणि पार्थ त्यांचं काय होईल, त्यांना आपल्याला कसं पुढे आणता येईल, त्यांना पुढे आणताना आपल्याला अनेक अडचणी येतील, ही भीती सुनेत्रा पवार यांच्या मनात निश्चित असणार आणि म्हणून उपमुख्यमंत्री होण्याची त्यांनी तयारी दर्शवली. आता पाहणं हे उत्सुकतेचं आहे की Praful Patel आणि सुनील तटकरे हे मॉनिटर म्हणूनच राहणार की सर्व सूत्र ते हातात घेणार आणि फक्त नावापुरतं उपमुख्यमंत्री म्हणून तिथे सुनेत्रा पवार बसणार. कारण शेवटी असं आहे की हा पक्ष आहे, कधी फुटेल, कसा फुटेल, कोण इकडे तिकडे जाईल याचा काही भरोसा नाही आणि त्याची कल्पना ही निश्चितपणे Praful Patel, सुनील तटकरे, Dhananjay Munde आणि छगन भुजबळ या चौकडीला आहे. आणि म्हणूनच त्यांनी घाई गर्दी करता अगदी तेरा दिवसांची वाटही पाहिली नाही, सगळ्या विधींची वाट नाही पाहिली आणि अगदी अठ्ठेचाळीस तास होण्याआधीच सर्व संकेत देऊन टाकले. आता बघणं उत्सुकतेचं ठरणार की Sharad Pawar, सुप्रिया सुळे यांची पुढची भूमिका काय असणार, राष्ट्रवादी अजितदादा गटाची जी लोक आहेत त्यांची भूमिका काय असणार हे आपल्याला पाहावं लागेल. मी अमित जोशी पुन्हा एकदा बुधवारी नवा विषय घेऊन तुमच्या समोर येईन, तोपर्यंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय Maharashtra.